वर्धा आणि चंद्रपुरात आज काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांची जाहीर सभा होते. चंद्रपूरच्या चांदा क्लब मैदानावर राहुल यांची सभा होणार आहे. चंद्रपूरचे काँग्रेस उमेदवार बाळू धानोरकर यांच्या प्रचारासाठी राहुल गांधी चंद्रपुरात येत आहेत. नेमकी काय परिस्थिती आहे चंद्रपुरात याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश डाहट यांनी.
चंद्रपूर शहरातील चांदा क्लब ग्राउंड या ठिकाणी आज राहुल गांधीची सभा होणार आहे. सभेची पूर्ण तयारी झाली असून या ठिकाणी आपण बघू शकतो एक मोठा मोठा स्टेज उभारण्यात आला आहे आणि लाखोच्या संख्येने पब्लिक येणार, त्यामुळे चंद्रपूरकर येणार, त्यामुळे एक चांगली व्यवस्था देखील करण्यात आली आहे. पंखे लावण्यात आले आहे. विशेष बाब म्हणजे चंद्रपूरच्या तापमान चाळीसच्या वरता आहे, त्यामुळे या ठिकाणी पंख्याची देखील सोय करण्यात आली आहे. कारण की भर दुपारी ही सभा असल्यामुळे ना जे चंद्रपूरकर नागरिक आहेत त्यांना उन्हाच्या तडाखा ना बसला पाहिजे, त्यासाठी हे पंखे लावण्यात आले आहे. विशेष बाब म्हणजे अगर बघितलं गेलं तर या ठिकाणी जो राहुल गांधीसाठी जो स्टेज उभारण्यात आला आहे त्या स्टेजवरती जो त्यांनी जाहीरनाम्यात गरीबाला गरीबाच्या खात्यात प्रत्येक महिन्यात सहा हजार रुपये आणि वार्षिक बहात्तर हजार रुपये जमा करणार त्या त्याची घोषणा केली होती. तो जो घोषणा घोषणेचा जो फलक आहे तो या ठिकाणी लावण्यात आला आहे, जो स्टेजच्या बिलकुल खालती लावण्यात आला आहे. त्यामुळे सगळ्याच्या लक्ष त्या घोषणा पत्राकडे जाणार आहे. या पूर्ण प्रकरणामध्ये आपण बघितलं गेलं तर या चांदा क्लब ग्राउंडमध्ये पोलिसांनीही तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे पोलिसाच्या, आणि सी सी टी व्ही कॅमेरे देखील जागोजागी लावण्यात आले आहे. हा मंडप इतका मोठा आहे, त्यामुळे या मंडपामध्ये जो आखरीच्या कोपऱ्यात बसणारा जो नागरिक आहे तिथपर्यंत ही राहुल गांधी सभा पोहोचली पाहिजे, त्यासाठी एल ई डी देखील लावण्यात आली आहे. एक भव्य दिव्य अशी ही सभा म्हणावी लागेल आणि चंद्रपूरकर यांचे पूर्ण लक्ष या सभेकडे लागले आहे. राहुल गांधी येथे काय काय संबोधणार हा महत्त्वाचा विषय ठरणार आहे. Nilesh Dahat, T V nine Marathi, Chandrapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.